सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. उपासना का करावी,कशी करावी, कशासाठी करावी असा बहुतेकांना पडलेला प्रश्न असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा व आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर उपासना ही आपल्या उपास्य दैवताशी सख्यत्वासाठी केली पाहिजे, पण ती करताना मात्र कुणालाही उच्च नीच न मानता किंवा मी उपासना करतो असा अभिमान न बाळगता आपले भगवंताविषयीचे प्रेम व्यक्त करण्याचा एक सुलभ मार्ग म्हणजे उपासना. आपल्या देवाप्रती भक्ती ही उपासनेनं वाढली पाहिजे. उपासना म्हणजे कष्ट न वाटता तिची गोडीही अधिकाधिक वृद्धिंगतच झाली पाहिजे. उपासनेसाठी सर्व प्रकारचे लोक जमतात, ज्यांना आपण हौशे नवशे गवशे असे म्हणतो. काही जण उपासना म्हणजे करमणुकीचे साधन समजतात व कुठेतरी वेळ जावा म्हणून ते उपासना करत असतात. तर काही जण उपासनेत सुद्धा आपल्या सवयीनुसार हसणे खिदळणे, टिंगल टवाळी यासारख्या गोष्टी करत असतात. तर काही जण चला उपासना म्हणजे काय असतं म्हणून आलेले असतात. पण अशा या लोकांच्या वागण्यामुळे उपासनेचा अर्थच बदलून जातो. देवाच्या नामापेक्षा तिथे इतर गोष्टींना जास्त प्राधान्य दिले जाते. त्यापेक्षा प्रत्येकाने देवाच्या नामात तल्लीन होऊन देहभान विसरून जगाचा विसर पडून त्या परमात्म्याला आळवले पाहिजे, हो ना? आणि ते आळवताना तुमच्या तालासुरांपेक्षाही तुमच्या मनातील भाव हा परमेश्वरापर्यंत लवकर पोहोचतो. उपासना वाढवावीशी वाटू लागली, डोळे भरून यायला लागले, कंठ दाटून यायला लागला, मन देवाच्या नामात रंगून गेले की आपली उपासना ही योग्य दिशेने चालली आहे असे समजावे. पण उपासना करताना भगवंताकडे कुठल्याच प्रकारची अपेक्षा आपण ठेवू नये किंवा लगेच कुठल्या अपेक्षांची पूर्तता देवाने करावी असे वाटू नये. बरीचशी आपली उपासना पूर्वकर्मांचे दोष नाहीसे करण्यासाठी खर्च होत असते आणि ते फिटल्याशिवाय आपल्या खात्यात शिल्लकही कशी काय पडणार नाही का? तर कुठलीही अपेक्षा न ठेवता उपासकाने निरंतर आपली उपासना चालू ठेवली पाहिजे. आणि उपासना करताना कुठल्या देवाची करावी हा प्रश्न देखील आपल्याला पडता कामा नये. देवाची भक्ती करताना समोर देवाचा फोटोच हवा किंवा मंदिर तरी असावे याचीही अपेक्षा नसते व भक्ती करू म्हटलं तरीही होत नाही किंवा उपासना करून बघू म्हटलं तरीही होत नाही. तर खरी श्रद्धा असेल तर ती आपोआपच होते.
तर अध्यात्म समजायला आधी माणूस व्हावं लागतं, माणुसकी जपावी लागते. भक्ती करणे तितकेसे सोपे नसते. त्यासाठी भगवंताची कृपा जर आपल्यावर असेल तरच आपल्या मुखी त्याचे नाव येते, अन्यथा मनुष्य त्याचे नाव घ्यायचे सोडून इतरच गोष्टीत तो रममाण होतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.